नमस्कार, मी अश्विनी रवींद्र. कोल्हापूर महानगरपालिकेचा रणसंग्राम या विशेष मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रभाग क्रमांक 20 मध्ये महाविकास आघाडीला म्हणजेच काँग्रेसला जबरदस्त धक्का बसलेला आहे. आणि आता या प्रभागातील एक अत्यंत प्रभावशाली आणि मानला जाणारा स्वर्गीय बाळासाहेब साळोखे यांचा आता संपूर्ण गट आता महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर जुन्या 79 प्रभागातून निवडणूक लढवलेले भाजपाचे सुनील वाडकर हे देखील प्रचारामध्ये सक्रिय झाले आहेत. कोल्हापुरातील सुर्वेनगर परिसरामध्ये गेल्या 3 दशकाहून अधिक काळ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या साळोखे परिवाराने आपल्या शेकडो समर्थक कार्यकर्त्यांसह खासदार धनंजय महाडिक आणि आमदार अमल महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. यासोबतच एका मोठ्या निर्णयामुळे प्रभागातील राजकीय समीकरणे आता पूर्णपणे बदलली असून महायुतीचं पारडं जड झालंय. स्वर्गीय बाळासाहेब साळोखे यांनी सुर्वेनगर, साळोखेनगर, राजलक्ष्मीनगर आणि परिसरामध्ये अनेक वर्षांपासून सामाजिक राजकीय कार्य केलं आहे. त्यांच्या पश्चातही त्यांचा कार्यकर्ता गट या भागामध्ये अत्यंत सक्रिय आहे. हा गट प्रामुख्याने सुर्वेनगर, साळोखेनगर आणि लगतच्या वस्त्यांमध्ये निर्णायक भूमिका बजावतो. परंपरा साळोखे गटाची साथ म्हणजे हजारो मतांची खात्रीशीर सनद रसद ही मानली जाते आहे. आता हा संपूर्ण गट महायुतीसोबत गेल्याने महायुतीच्या उमेदवारांना मोठी ताकद मिळाली आहे. जुन्या सुर्वेनगर प्रभागातून भाजपाकडून महानगरपालिकेची निवडणूक लढवलेले सुनील वाडकर हे देखील आता प्रचारामध्ये सक्रिय झाले आहेत. त्यांनी आताच्या निवडणुकीमध्ये देखील भाजपाकडून निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली होती. मागील निवडणुकीमध्ये सुर्वेनगर प्रभागातून निवडणूक लढवलेले सर्वजण आता महायुतीसोबत असल्यामुळे महायुतीचं पारडं आता जड झालंय. महायुतीच्या या एका निर्णयाने महाविकास आघाडीला ऐन निवडणुकीच्या तोंडावर बॅकफूटवरती ढकललं आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.